नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज तुम्ही बघणारे सोयाबीनचे भाव परभणी जिल्ह्यातील म्हणजे दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठे स्किप करता बाजार समिती पूर्ण अवक चौवेचाळीस क्विंटल कमीत कमी चार दोनशे सहासष्ट सरसंद्र चार हजार दोनशे सहासष्ट रुपये क्विंटल बाजार समिती गंगाखेड अवक एकवीस क्विंटल कमीत कमी चार तीनशे सरसंद्राय चार हजार तीनशे जास्तीत जद चार हजार चारशे रुपये क्विंटल बाजार समिती जिंतूर अवक सव्वीस क्विंटल कमीत कमी चार दोनशे एकसष्ट असे चार हजार तीनशे जास्तीत जद चार हजार तीनशे वीस रुपये क्विंटल बाजार समिती तर मित्रांनो बाजार समिती परभणी अवक एकशे पंधरा क्विंटल कमीत कमी चार हजार सरसंद्र आहे चार हजार शंभर जास्ती म्हणजे चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल नवीन आले असाल तर शेतकरी दादा यूट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करा रोज सोयबीन व्हिडिओ बघण्यासाठी